नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बाजारामध्ये नवीन तुरीची आवक वाढलेली आहे. अशातच आपण कोणत्या बाजार समितीने किती बाजारभाव दिलेला आहे हे बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती उदगीर, जिल्हा लातूर या ठिकाणी तीन हजार दोनशे पन्नास क्विंटल आवक आलेली. कमीत कमी दर आहे नऊ हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे दहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार दोनशे सदोतीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सिल्लोड या ठिकाणी दोन क्विंटल आवक आलेली. कमीत कमी दर आहे नऊ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार रुपये क्विंटल, जास्तीत दर आहे नऊ हजार रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वरोरा या ठिकाणी एकोणऐंशी क्विंटल आवक आलेली. कमीत कमी दर आहे आठ हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे नऊ हजार तीनशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार रुपये क्विंटल जाते लाल तूर. पुढील बाजार समिती वरोरा खांबाडा या ठिकाणी तीस क्विंटल आवक आलेली. कमीत कमी दर आहे आठ हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे नऊ हजार पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे आठ हजार आठशे रुपये क्विंटल जाते लाल तूर. पुढील बाजार समिती बुलढाणा या ठिकाणी एकशे पन्नास क्विंटल आवक आलेली. कमीत कमी दर आहे नऊ हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे नऊ हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल जाते लाल तूर.